पाल, चोरे, चोरजवाडी, धावरवाडी, मरळी, डफळवाडी, तालुका karad येथील जनता अनेक समस्यांनी ग्रासलेली असून विद्यमान आमदारांच्या विरोधात त्यांनी रणशिंग फुंकलेले आहे. यावेळी विद्यमान आमदारांना घरीच बसवायचं आहे असे मरळीचे राहुल पाटील यांनी सांगितलं आहे. पाणी प्रश्न आणि विकासाची फक्त आश्वासने दिली जातात, प्रत्यक्षात कामाच्या नावाने बोंबाबोंब झालेली आहे असे संतोष पाटील पाली, राहुल पाटील मरळी, कृष्णात चंदुगडे, महेश चंदुगडे, कृष्णात शेळके धावरवाडी, बाजीराव लामजे, प्रमोद मराठे, अशोक यादव, सागळ करंबेकर यांनी सांगितलं आहे.
नमस्कार, मी सतीश जाधव, Satara news, Satara. आज आपण अ, चोरजवाडी, तालुका karad येथे आलेलो असून या ठिकाणी अ, विद्यमान aamadar आणि त्यांनी केलेल्या विकास कामाचा अ, थोडक्यात आपण आढावा घेत आहे. या संदर्भात आपल्या मरळी गावचे अ, राहुल पाटील आपल्याला या संदर्भात अ, विकासासंदर्भात काय काय केलेलं आहे हे सांगतील. आपण त्या त्याबद्दलची आपण अ, माहिती जाणून घेऊया.
नमस् नमस्कार.
राहुल पाटील साहेब, नमस्कार. अ, आज आम्ही अ, तुमच्या ब- चोरजवाडी या गावात आलेलो आहे. तर अ, विद्यमान आमदारांनी आतापर्यंत काय काय विकास केला?
आत्तापर्यंत तुम्ही गावात येत असताना विद्यमान आमदारांनी केलेला विकास हा रस्त्यातूनच तुम्हाला कळला असेल की रस्ता आहे का खड्डे आहेत, याच्याबद्दल तुम्हाला येताना समजलं असेल की आमदारांनी येत्या गेल्या पंचवीस वर्षा वर्षापासून चोरे विभागातील प्रत्येक गावामध्ये विकास हा शब्दच आहे नुसता. विकास कसलाच झालेला नाही, बकासच झालेला आहे.
पंधरा ते वीस वर्ष झालं विद्यमान aamadar आहेत, तर आपल्या गावामध्ये गेले पंधरा वर्षात किंवा आपल्या परिसरात किती वेळा aamadar आले आहेत आणि क- कुठल्या साली आलेत?
मला तर काय आठवत नाही. साधारण अं, या पाच वर्षात तरी स- एकदा तर दिसलेलेच नाही. इथून मागं तर नाहीच, पण आत्ता सध्या या पाच वर्षात बी आलेले नाहीत aamadar. आणि कस मग फक्त मतदानासाठी त्यांच्या नेतृत्वाखाली दुसरे उमेदवार येऊन, आपले दुसरे त्यांचे कार्यकर्ते येऊन मतदानासाठी येतात फक्त मागणीसाठी.
अ, दादा नमस्कार. अ, तुमचं गाव कुठलं?
धावरवाडी.
धावरवाडी. हे धावरवाडीचे दादा आहेत. तर हे दादा, तु- तुमच्या गावात विद्यमान aamadar अ, किती वेळा आलेत आणि त्यांनी अ, तुमच्या गावचा काय काय विकास केलेला आहे?
विद्यमान aamadar दहा वर्षात आमच्याकडे आले नाही. दोन वेळा पंचवार्षिक झाल्या, दोन वेळा त्यांनी इंदोलीपासून भागच वर्ज्य केलाय. ज्या ज्यापासून आमचा कारखाना झाला, जेवण शुगर कारखाना झाला, त्या कारखान्यापासून इंदोलीपासून त्यांनी भागच वर्ज्य केलेला आहे.
नमस्कार. अ, विद्यमान aamadar म्हणतात पुन्हा एकदा मला aamadar बनायचे आहे, तर या संदर्भात तुम्ही काय सांगू शकाल?
या निवडणुकीचं त्या निवडणुकीला येणाऱ्या आमदारांना इथून पुढं लोकांनी जागा दाखवावी आणि या भागाच्या विकासाला खीळ घालण्याचं काम त्यांनी केलेलं आहे. त्यामुळं या भागातील मतदार जागा आहे. या भागातील पाणी प्रश्न असेल, प्यायचं पाणी असेल, अनेक प्रश्न प्रलंबित आहेत. इलेक्शन पुरतं नुसतं सांगितलं जातं, हे करूया ते करूया, भूलथापा देऊन मतं घेऊन परत निघून जातात.
विद्यमान आमदारांनी किंवा इतर नेत्यांनी अ, आजतापर्यंत तुमच्या परिसरातील किती लोकांना, किती युवकांना अ, नोकरी किंवा व्यवसायाच्या संदर्भात मार्गदर्शन केले किंवा नोकरी मिळवून दिलेली आहे?
अ, माझ्या नॉलेजप्रमाणे तर अ, एकाही व्यक्तीला नोकरी दिलेली नाही, कारण पूर्ण अ, चोरे विभाग त्यांनी इतका मागास ठेवलाय की आज karad तालुक्यामध्ये सगळ्यात मागास भाग कुठला असेल तर चोरे विभाग आहे. चोरे ते मस्करवाडी ही आठ नऊ गावं आहे ना, पूर्ण वंचित ठेवलेत त्यांनी. त्यामुळं आता येणाऱ्या इलेक्शनमध्ये मतदार ठरवेल, जो विकास करेल त्याच्या बाजूने लोक असतील.
पुन्हा एकदा आमदार बनायचे आहे, या संदर्भात तुमचं काय म्हणणं आहे?
आता आम्हाला त्यांना घरी बसवायचे. हां, कारण विकासच नाही तर त्यांना सत्तेवर आणून काय उपयोग आहे?
होय, घरी म्हणजे का बसवायचे घरी?
निष्क्रिय आमदार पूर्ण. आणि कसं आहे, आम्ही त्यांच्या विरोधातच अ, काम करणार आहे, कारण ती निष्क्रिय पूर्णपणे आमदार आहे. त्यांनी कोणताही विकास केलेला नाही, पूर्ण बकासच केलेला आहे. माणसांना प्रत्येक योजनेपासून, प्रत्येक याच्यापासून वंचित ठेवलेलं आहे.
अशा प्रकारे पुन्हा मला आमदार बनायचे आहे असे जरी त्यांचं स्वप्न असेल असलं तरी इथल्या लोकांचा म्हणणं आहे की या आमदाराला आम्ही आता घरीच बसवणार आहे, असे त्यांची प्रतिक्रिया येत आहे. धन्यवाद. Satara न्यूजसाठी सतीश जाधव.
आपल्या तालुक्यातील, जिल्ह्यातील बातम्या सर्वप्रथम पाहण्यासाठी आजच satara newsला यूट्यूब चॅनलवर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.